आज रोजी भारतीय आदिवासी पॅंथर विद्यार्थी संघटनेच्या वतीने स्वयं योजनेच्या चौथ्या सायकलीची रक्कम विद्यार्थ्यांच्या खात्यावर लवकरात लवकर जमा करण्यात यावी, तसेच ज्यांच्या काही सायकल बाकी आहेत त्यांची रक्कम खात्यावर वर्ग करण्यात यावी, अशा विविध मागण्यांसोबत प्रकल्प कार्यालयाचे प्रकल्प अधिकारी यांना निवेदन देण्यात आले. निवेदनाचे समाधानकारक उत्तर न मिळाल्यास येणाऱ्या 10/3/2024 रोजी भीक मागो आंदोलन छेडण्यात येईल, असा इशारा सुद्धा देण्यात आला. यावेळी भारतीय आदिवासी पॅंथर विद्यार्थी संघटनेचे जिल्हाध्यक्ष उद्धव हजारे तसेच जिल्हा सचिव माधव भिसे विद्यार्थी उपस्थित होते. जालना जिल्ह्यातून प्रसारित होणारी Jagrutsanvidhanlive news मुख्य संपादक सखाराम कोकाटे.
बिरसा. आज रोजी भारतीय आदिवासी पॅंथर संघटनेच्या वतीने एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प कार्यालय यांना निवेदन सादर करण्यात आले. या निवेदनाचे मुख्य कारण की या निवेदनामध्ये अशी प्रमुख मागणी केलेली आहे का स्वयं योजनेच्या चौथ्या योजनेची जी रक्कम आहे ती अद्यापर्यंत आमच्या विद्यार्थ्यांच्या खात्यावरती, तसेच काही विद्यार्थ्यांना एकही सायकल लागली नाही, अशा अनेक विषयांवर एक निवेदन सादर केलेलं आहे. या निवेदनाची येणाऱ्या 10 मार्चपर्यंत दखल घेतली नाही तर आपल्या कार्यालयासमोर संघटनेच्या वतीने, समस्त विद्यार्थ्यांच्या वतीने कळमनुरी शहरामध्ये भीकमागो आंदोलन करण्यात येईल, या गोष्टीची नोंद घ्यावी.